नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस वायद्यांनी पुन्हा एकदा नीचांकी पातळी गाठली, तर देशात वायदे स्थिरावले होते. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार कायम आहेत. आज दुपारी 70.79 सेंटवरती होते, तर देशातील वायदेही 56,240 रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमधील भावपातळी 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी कमी झाली आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत नरमाई दिसून आली. बाजारातील चढउतार कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी $11.66 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $36.41 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस दिसू शकते, असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. सरकार जास्तीत जास्त तूर आयात करून भाव कमी करण्याचा दावा करत आहे, पण आयात तुरीचे भावही 12,000च्या दरम्यान आहेत. याचा आधार देशातील दरालाही मिळत आहे. देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहे, त्यामुळे कमी प्रमाणात तुरीचा साठा उपलब्ध आहे. सध्या तुरीला सरासरी 11,000 ते 11,700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील, असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याचा भाव देशातील बाजारांमध्ये टिकून आहे. सध्या मागणीपेक्षा पुरवठा कमी असल्याने हरभऱ्याच्या भावात सुधारणा दिसून आली. त्यातच महत्त्वाचा हरभरा निर्यातदार ऑस्ट्रेलियातही हरभरा चांगला भाव खात आहे, त्यामुळे आयात हरभराही महाग पडत आहे. परिणामी हरभऱ्याचे भाव बहुतांश बाजारांमध्ये 6,000वरती पोहोचले आहेत, तर सरासरी भाव पातळी 5,800 ते 6,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. हरभऱ्याची ही भावपातळी आणखी काही आठवडे कायम राहू शकते, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीसे चढउतार दिसत आहेत, मात्र कांद्याची सरासरी दर पातळी वाढलेली दिसते. बाजारातील कांद्याची कमी झालेली आवक आणि चांगला उठाव यामुळे कांद्याचे भाव सुधारल्याचे व्यापारी सांगत आहेत. सध्या कांद्याचा सरासरी भाव 2,200 ते 2,600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा काढला आहे, तर काही शेतकरी चांगल्या भावाच्या आशेने थांबले आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याच्या बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.